ahmednagar शहरातील पारिजात चौक ते टेलिफोन ऑफिस पर्यंत नगरसेवक रामदास आंधळे यांच्या प्रयत्नातून बसवण्यात आलेल्या पेव्हिंग ब्लॉक कामाचा लोकार्पण सोहळा संपन्न झालाय. अहमदनगर महानगरपालिकेत रोज कोणत्या ना कोणत्या घोटाळ्याची माहिती उघड होतीये. याला आता जनता कंटाळली असून नगरकरांना स्वच्छ प्रामाणिक समाजाचं काम करणारा सेवक हवा असून भारतीय जनता पार्टी नगरकरांच्या अपेक्षा पूर्ण करेल. श्वान निर्बीजीकरणापासून फेज टूच्या प्रश्नांवर आता पालिका प्रशासनाला जाब विचारला पाहिजे. या सर्वांची चौकशी होऊन दोषींवर कारवाई झालीच पाहिजे. महापालिकेच्या गैरकारभारावर कोणीतरी आवाज उठवणं गरजेचं आहे. तो आवाज भारतीय जनता पार्टी उठवेल. नगरच्या विकासासाठी आगामी काळात भाजप नगरकरांचा आवाज म्हणून काम करेल. देशात भाजपचं विकास पर्व सुरू असून ते अखंडित सुरू राहणार आहे. भ्रष्टाचारमुक्त महापालिकेसाठी भाजपा पर्याय असून भाजपचे नगरसेवक नगर शहराच्या विकासासाठी झटतायत. तर आगामी मनपा निवडणुकीत भाजपची सत्ता आणण्यासाठी कार्यकर्त्यांनी समाजात राहून काम करावं. नगरसेवक रामदास आंधळे हे उपनगरात समाजहितासाठी काम करत असून सर्वांना सोबत घेऊन ते विकासाचे प्रश्न मार्गी लावत असल्याचं प्रतिपादन भाजप शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर यांनी केलं. पारिजात चौक ते टेलिफोन ऑफिसपर्यंत नगरसेवक रामदास आंधळे यांच्या प्रयत्नातून बसविण्यात आलेल्या पेव्हिंग ब्लॉक कामाचा लोकार्पण सोहळा भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी माजी महापौर बाबासाहेब वाकळे, महिला आघाडी अध्यक्षा प्रिया जानवे, भाजप सरचिटणीस सचिन पारखी, महेश रामदे, शहर चिटणीस छाया राजपूत, सावेडी मंडळ अध्यक्ष नितीन शेलार, उपाध्यक्ष अनिरुद्ध घैसास, माजी नगरसेवक बाळासाहेब गायकवाड, आकाश सोनवणे, राहुल आंधळे, गोकुळ काळे, शिरीष दानवे, अभिजित दरेकर, बबन नांगरे, महेश कुलकर्णी, सचिन कसबे, अशोक गायकवाड, राजू मंगलारप, प्रसाद पाठक, आर जी सातपुते, कुमार नवले, राजेश सातपुते, प्रदीप घोडके, पुष्कर कुलकर्णी, अनुराग आगरकर, सचिन कुसळकर यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते. तर यावेळी बोलताना माजी महापौर बाबासाहेब वाकळे म्हणाले की नगरसेवक रामदास आंधळे यांनी प्रभाग दोन, चार, पाच आणि सहा या ठिकाणी विकासाची कामे मार्गी लावली. त्यांच्या माध्यमातून उपनगरात अनेक विकास कामे सुरूच राहणार असून त्यासाठी नगरसेवक रामदास आंधळे हे सक्षम नेतृत्व मिळाले. नुकतेच त्यांची पक्षाच्या कोषाध्यक्षपदी निवड झाली आहे. त्या माध्यमातून ते आता पक्षाची ध्येय धोरणं सामान्य जनतेपर्यंत पोहोचविण्याचं काम करतील असं ते म्हणाले. नगरसेवक रामदास आंधळे म्हणाले, सामाजिक काम करण्याची सुरुवातीपासूनच आवड असल्याने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली प्रभागात विकास कामे करण्याची संधी मिळाली. पुढे देखील सामाजिक कार्य असंच सुरू ठेवणार असून आता नगरसेवक पदासह पक्षाची मोठी जबाबदारी वरिष्ठांनी मला दिली आहे. त्या माध्यमातून देखील जनसेवेची संधी मिळाल्याने आनंद वाटतो. माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांनी प्रभागातील विकास कामाकरिता मोठा निधी उपलब्ध करून दिला. त्या माध्यमातून ही कामं पूर्ण होताना दिसतायत असं ते म्हणाले.
लोकार्पण सोहळ्याच्या पेविंग ब्लॉकच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित असलेले राजपूतताई वगैरे सर्व, आंधळेताई, सचिन काळे, सर्व आमचे सर्व सहकारी मित्र मगर साहेब, दरेकर, घैसास, बाळासाहेब असे सर्व उपस्थित सर्व या परिसरातील सर्व नागरिक बंधू भगिनी, आज या ठिकाणी प्रथमतः आपण रामदासजी आंधळे यांना खऱ्या अर्थाने धन्यवाद दिले पाहिजेत की त्यांनी या भागामधला जो प्रश्न होता की जो पेविंग ब्लॉक सर्व म्हणजे पारिजात चौक ते टेलिफोन भवनपर्यंत की जी लोकांची गरज होती, जी आवश्यकता होती, ती आवश्यकता पूर्ण करण्याचं काम बाबासाहेब वाकळे यांच्या माध्यमातून ते महापौर असताना त्यांनी केलेलं आहे. त्याबद्दल हे दोघंही त्यासाठी धन्यवाद त्यांना दिले पाहिजेत. आणि खऱ्या अर्थानं आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की आपण ह्या सगळ्या विकासाचा जो पर्व आहे या पुढील काळामध्ये आपल्याला पुढे न्यायचं आहे. भारतीय जनता पार्टी म्हणून हे विकासाचं पर्व जे आहे हे असंच चालू राहिलं पाहिजे. आपल्या कामाच्या दर्जाबाबत कोणालाही नागरिकांना शंका उत्पन्न होईल अशा प्रकारचं काम कधी होता कामा नये अशी भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकांची प्रतिमा असली पाहिजेत आणि ती जपण्याचं काम या माध्यमातून आंधळेंनी केलेलं आहे. माझा ज्यावेळेस मी महापालिकेमध्ये साधारणतः अठरा वीस वर्ष होतो तर त्या काळामध्ये दर्जेदार काम असावं अशा प्रकारचा कायम आग्रह करणारा मी एक कायम आग्रही असायचो. इथं सातपुते साहेब त्याला साक्षीदार आहे. अनेक वेळा नगरसेवकांशी त्या संदर्भामध्ये आमचे थोडेफार खटके उडायचे, परंतु ते खटके जरी असतील तरी नागरिकांना आपल्याकडून काय अपेक्षा आहे, आपण नागरिकांसाठी काय देतो, कराच्या माध्यमातून जर नागरिक कर भरत असतील तर त्या माध्यमातून आपल्याला तितक्याच मूलभूत सुविधा देणं हे गरजेचं आहे आणि ती अपेक्षा नागरिकांनी केली तर ती अव्यवहार्य नाही असं माझं मत आहे. आणि म्हणून आपल्याला ती न्याय देण्याची भूमिका ही आपल्या नगरसेवकांकडे असली पाहिजे, आपल्या कार्यकर्त्याकडे असली पाहिजे. आणि म्हणून या पुढील काळामध्ये जर आपल्या परत महापौर जर करायचा असेल तर अशा प्रकारची विकासात्मक कामं आपल्या पक्षाच्या माध्यमातून झाली पाहिजे. ज्या ज्या वेळेस महापालिकेमध्ये आपल्याला अन्यायी अशा प्रकारची ज्यावेळेस भूमिका कोणी जर घेत असेल तर त्याविरुद्ध लढलं देखील पाहिजे, त्याविरुद्ध आवाज देखील उठवला पाहिजे.
आणि ते करण्याचं काम इथून पुढं भारतीय जनता पार्टी निश्चित अर्थानं करेल असा माझा विश्वास आहे. आपण मागं काय केलं यापेक्षा पुढील काळामध्ये काय करणार आहोत हे महत्त्वाचं आहे. म्हणून येणारा काळ हा निवडणुकीचा काळ आहे. येणाऱ्या काळामध्ये लोकसभा निवडणुका, विधानसभा आहे, महापालिका आहे, अशा तीन निवडणुका येणाऱ्या काळामध्ये आणि त्याच्यामुळं आपल्याला तितकंच सतर्क राहणं हे महत्त्वाचं आहे. आणि नगर शहरामध्ये जे एक झुंडशाही चाललेली आहे, एक प्रकारची जी दादागिरी चाललेली आहे, जे एक प्रकारे नगर शहरामध्ये जे प्लॉटवर ताबेमारी चाललेली आहे, ही कुठंतरी भारतीय जनता पार्टीनं थांबवण्याची गरज आहे. आणि ती निश्चित अर्थानं जर येणाऱ्या काळामध्ये लोकांना कळालं पाहिजे. नगर शहरामध्ये एक गोष्ट वास्तव मी आपल्याला सांगतो, कुणी माणूस बोलत नसेल परंतु मी नागरिकांच्या भावना माझ्या मुखातून मी सांगतो आणि ते सांगण्याला मला कुठल्याही प्रकारची मला भीती वाटण्याचं काही कारण नाही, कारण मी या शहराचा नागरिक आहे. या शहराच्या नागरिकांचं हितसंवर्धन करणं अध्यक्ष या नात्यानं माझं कर्तव्य आहे आणि भारतीय जनता पार्टी त्याच्यासाठी कटिबद्ध आहे. अशा प्रकारचा अन्याय अत्याचार जर कुणी येणाऱ्या काळात जर करत असेल तर भारतीय जनता पार्टी यासाठी निश्चित अर्थानं त्यांना न्याय देण्याची भूमिका घेईल अशा प्रकारचा विश्वास देखील नागरिकांना देऊ इच्छितो. ते होणारा भ्रष्टाचार याच्यावर सुद्धा बाबासाहेब आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आपल्याला फोकस टाकावा लागेल. अनेक प्रकारचे आता अनेक प्रश्न असे आहेत की कचऱ्याचा, घनकचऱ्याचा प्रश्न आहे, त्याचप्रमाणे कुत्र्यांच्या निर्बीजीकरणाचा प्रश्न आहे, फेज टूचा प्रश्न आहे, असे अनेक प्रश्न प्रश्नांची मालिका आहे की ज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झालेला आहे आणि या भ्रष्टाचार करणाऱ्यांवर निश्चित अर्थानं कारवाई झाली पाहिजे, निश्चित अर्थानं त्याच्यामध्ये चौकशी झाली पाहिजे आणि चौकशी करून खऱ्या अर्थानं येणाऱ्या काळामध्ये महापालिकेमध्ये अशा प्रकारचं वातावरण राहू नये. कुठंतरी कोणीतरी विचारणार आहे, कुणीतरी बोलणार आहे, हे तरी समाजाला कळू द्या. जर कुणीच बोलतच नसेल आणि कुणी हाताची घडी तोंडावर जर बोट ठेवणार असेल तर तुम्हाला आम्हाला कुठेही कुणी न्याय देणार नाही आणि आपल्याला निमूटपणे हे सहन करावं लागणार. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, नागरिकांनी कुठं चांगलं कुठं वाईट याचा सुद्धा विचार केला पाहिजे. आपण कुठंतरी बोललं पाहिजे. जोपर्यंत माणूस बोलणार नाही, जोपर्यंत व्यक्त होणार नाही, तोपर्यंत कोणालाही त्याचं काहीही वाटणार नाही. कारण त्याला भय वाटणं भय वाट भय वाटेना असं का झालेलं आहे की कारण नगर शहरातील जनता शोषिक आहे आणि शोषिक जरी असली सहनशील आहे आणि सहनशील वेळेस माणूस जातो त्यावेळेस आपण त्याला काय म्हणावं. म्हणून आपल्या या समाजाच्या भावना बोथट होऊन देऊ नका.
समाजाच्या भावना या तीव्र असल्या पाहिजेत, किमान आपल्या हक्कासाठी तरी असल्या पाहिजेत. मी कोणाच्या व्यक्तीबद्दल बोलत नाही, माझं माझं भांडण कोणत्या व्यक्तीच्या संदर्भामध्ये नाही, परंतु माझं भांडण हे प्रवृत्तीच्या विरोधात आहे. ज्या समाजामध्ये ज्या प्रवृत्ती ज्या चाललेल्या आहेत, ज्या वाढत चाललेल्या आहेत, नगर शहरामध्ये जे एक वातावरण चाललेलं आहे, या वातावरणाला कुठंतरी समाजाने देखील पायबंद घातला पाहिजे. आज काय अवस्था आहे एम I D सीची, आज शहराची अवस्था काय, शहराचे रस्ते काय आहेत, कुणी बोलतं? शहराच्या रस्त्यावर खड्ड्यावर कुणी बोलतं? आणि जर आपण जर असं निमूटपणे जर सहन करणार असेल तर येणारा काळ आणि येणारी पिढी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आणि म्हणून आपल्या मुलांना, आपल्या नातवांना या ठिकाणी पुण्याला जावं लागतं, नाशिकला जावं लागतं, मुंबईला जावं लागतं, औरंगाबाद, संभाजीनगरला जावं लागतं. का? तर इथं अपॉर्च्युनिटी नाही, इथं संधी नाही, इथं इंडस्ट्री नाही. आणि म्हणून आपण कुठंतरी समाजाने याचा विचार व्यक्त केला पाहिजे, चांगल्या लोकांना निवडून दिलं पाहिजे. चांगले लोक जे सुशिक्षित असतील, जे कुठंतरी प्रश्नांना वाचा फोडणारे असतील, ज्यांना कुठं समाजाची चाड असेल, जे कुठंतरी भावनिक आहेत, जे कुठं संवेदनाशील माणसं आहेत की ज्याला समाजाच्या बद्दल कुठंतरी घेणं देणं आहे, अशा लोकांना इथून पुढच्या काळामध्ये तुम्हाला प्रतिनिधित्व जे करतील त्यांना तुम्हाला सहकार्य करावं लागेल. डोळे झाकून तुम्ही कृपा करून नागरिकांना माझी विनंती आहे की कुठेही आपला विचार जो आहे तो समोर ठेवा, आपल्या विचारांना गती द्या, चालना द्या. समाजामध्ये कोणतं वाईट आहे, कोणतं चांगलं आहे याचं कुठंतरी बायफर्केशन करा. आणि जे चांगल्या प्रवृत्तीचे लोक असतील, जे चांगलं काम करणारे लोक असतील, ते कोणत्या पक्षाचं आहे यापेक्षा ते कसे आहेत याचा कुठंतरी विचार करा आणि त्यांना संधी द्या, त्यांच्या पाठीमागं उभं राहा. आणि त्यांच्या पाठीमागं जर उभं राहिला तर येणाऱ्या काळामध्ये निश्चित अर्थानं या नगर शहराचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला आम्हाला जे वारंवार वाटतं की काय राव आपण आपल्या शहरामध्ये आपलं ह्या असं आहे तसं आहे, मुलं आपली आपली मुलं आपली नातवंड आपल्याला नावं ठेवतात, नगर आहे तसंच आहे. अरे आपण किती दिवस आपणच आपल्या तोंडाने म्हणणार आहे.
नाही आपल्या घरी जरा.
तर ही आपण आपणच केलेली अवस्था आहे. ही प्रत्येक नागरिकांनी विचार केला पाहिजे की नगर शहराचं जर हे संपूर्ण वातावरण आपण जर बदलायचं असेल, ही सत्ता पालट जर करायची असेल, समाजाला चांगल्या सोयीसुविधा मिळायच्या असतील, शहराचा विकास करायचा असेल, शहरा शहराच्या विकासाला गतिमान करायचं असेल, एम I D C औद्योगिकरण वाढवायचं असेल, तर तुम्ही कोणाच्या पाठीमागं उभं राहायचं याचा कुठंतरी अंतर्मनात जाऊन घरी जाऊन विचार करा.
शांत मनाने विचार करा, आपण कुठं चुकतो, आपण कुठं बरोबर आहे, याचा कुठंतरी साकल्यानं विचार समाजानं केला तर नगर शहराची जी दुर्गती झालेली आहे, जी अधोगती झालेली आहे, ती किमान येणाऱ्या काळामध्ये चांगल्या प्रकारे आपण ती अधोगतीला एक वेगळ्या प्रकारे आपण प्रगतीच्या पथावर नेऊ, अशा प्रकारचं आपलं वातावरण शहरामध्ये झालं पाहिजे असं माझी नागरिकांकडून अपेक्षा आहे. एवढंच या निमित्ताने बोलतो. बाबासाहेब असतील, रामदासजी असतील, त्यांनी या ठिकाणी जो कार्यक्रम केला, जे विकासात्मक कामाला चालना दिली, त्याबद्दल दोघांना धन्यवाद देतो आणि आपली रजा.
पारिजात चौक ते टेलिफोन ऑफिसच्या पेव्हिंग ब्लॉकच्या उद्घाटन प्रसंगी अहमदनगर आपल्या शहराचे भाजपाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभयजी आगरकर साहेब, सरचिटणीस सचिनजी पारखी, महेश नामदे, शहराच्या अध्यक्ष जानवेताई, रजपूतताई, आंधळेताई, ह्या ज्यांच्या माध्यमातून काम झालं असे रामदास शेठ आंधळे, ह्या भागातील नवले असतील, मगर असेल, गाय परिसरातील दरेकर, सर्वच प्रतिष्ठित नागरिक माता भगिनींनो, आज आपण पाहतो ह्या भागामध्ये विशेष करून चार नंबर असेल, पाच असेल, सहा असेल, मी तर म्हणतो दोन नंबरमध्ये सुद्धा तात्या भरपूर कामं रामदास शेटनी केलेली आहेत. दोन नंबर आणि चार नंबरमध्ये त्यांचा फोकस आहे. त्यांना मला तर वाटतं दोन सीट करायचे का काय, त्यामुळे त्यांनी दोन्ही भागामध्ये अत्यंत जोरदार कामं केलेली आहेत.
म्हणजे तात्यांना सांगता ते दोन तिकीट तयार ठेवा.
त्यांच्या हातात, आपण त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांनाच सांगितलं पाहिजे.
कुठे उभं राहिले तर निवडून येतील, दोन ठिकाणी उभं राहायची गरज नाही त्यांना.
हा, तर अशा एवढंच सांगू इच्छितो की आपल्या भारतीय जनता पार्टीचा महापौर झाल्यावर तात्या आपला स्वच्छतेमध्ये पावणे तीनशेवा नंबर होता, तो आपण बावीसावा आणला. राष्ट्रपतींच्या उपस्थितीमध्ये आपल्या थ्री स्टार नामांकन मिळालेलं आहे. तसेच पाण्याचा प्रश्न असेल, फेस अमृत योजना आपण काय होतं, लोकांची गल्लत होती, फेस टू आणि अमृत. अमृत म्हणजे मुळा डॅमहून नगरला पाणी आणणे आणि फेस टू म्हणजे अंतर्गत पाईप टाकणे. अंतर्गत पाईप टाकण्याचं काम बारा वर्ष चाललं. आपण आपल्या कार कार्यकाळामध्ये इतक्या वेगाने पाणी आणण्याचं काम केलेलं आहे. इथं सातपुते साहेब आहेत, त्यांनी जनरल बोर्डात सांगितलं होतं, त्यांना बी थोडा त्रास झाला का इतकं किती काम केलं सातपुते साहेब आपण?
चार तीन महिन्यामध्ये आपण योजना
आपल्याला पंधरा दिवस मिळाले असेल तर काम पूर्ण झालं असतं.
पंधरा दिवसाचं काम तात्या त्यांनी अडीच वर्ष लावले कामाला.
अजून काम पूर्ण.
इतकं संथ गतीने नंतर काम झालं. पण जाऊन दे, आपल्या शहराला भरपूर पाणी मिळेल एवढं आपण काम करून ठेवलेलं आहे. पस्तीस हजार लाईट आपण आणले.
हां, परत शास्ती माफीचा निर्णय असेल, भारतीय जनता पार्टी च्या माध्यमातून आपण व्यापाऱ्यांचं जे व्यवसाय कर लावला तो रद्द करण्याचा असेल, असे भरघोस कामं झालेले. त्यामुळं इथून पुढच्या कामामध्ये काळामध्ये आपल्याला नक्कीच या महापालिकेत असेल, विधानसभेत असेल, लोकसभेत असेल, नक्कीच आपण भारतीय जनता पार्टीचा जोही उमेदवार असेल त्याला भरघोस मतं देऊन ह्या वर्षाच्या इलेक्शनमध्ये सर्व भरघोस मतांनी विजयी करू असं मी आपल्याला सांगतो आणि आपण आलात, धन्यवाद.
जातो नगर लोकांची एक भावना झाली, सरकारी काम म्हणलं की वर्ष सहा महिने टिकतं, पण हे पेविंग ब्लॉकचं काम मला पाहताना आज एवढे नारळ एका पेविंग ब्लॉकवर फोडले. मी पाहिलं, म्हणलं आधीच मला भीती वाटली, म्हणलं दगड आणा. आंधळे भाऊसाहेब म्हणले राहू द्या, काय फरक तुटणार नाही. मी एवढे नारळ त्या ब्लॉकवर फोडले तरी एक कपचा सुद्धा त्या ब्लॉकचा निघाला नाही. इतकं चांगल्या क्वालिटीचं काम आंधळे साहेबांनी केलं. खरंच धन्यवाद दिले पाहिजे. कामं खूप होतात पण क्वालिटी काम याला महत्व आहे की अनंत काही वर्ष तरी जे पाच सहा वर्ष का होईना ते टिकलं पाहिजे, अशा प्रकारचं काम त्यांनी केलं. याबद्दल निश्चितपणे ते धन्यवाद देण्याचे पात्र आहे.
माजी महापौर यांच्या शुभ हस्ते झाला. या भागामध्ये बरेचसे सावेडी भागामध्ये उपनगरामध्ये नवीन रस्ते, डीपी रोड, नवीन झालेले लेआउट फार ठिकाणी काम आहेत. निधी आपण असल्यामुळे महापालिकेला संपूर्ण काम करणं शक्य होत नाही. पण त्यातल्या त्यात तात्यांनी, बाबासाहेब वाकळे साहेबांनी आणि आमदार साहेबांनी प्रयत्न करून महापालिकेचं काम करून घेणं फार जिकिरीचं असतं. पण त्याचा पाठपुरावा करून काम केल्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो व नागरिकांनी सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद देतो. काही ठिकाणी अतिक्रमण आहे ते काढल्यानंतर अजून काम चांगलं करता येईल याबद्दल नागरिकांना विनंती करतो.
तिथून हे जे काम सुचवल्याप्रमाणे हे जे काम आलंय, तर विकासाचं सांगतोय तसंच आगर आंधळे साहेबाबद्दल मला सांगायचं म्हणजे संवेदनशील पण माणूस आहे. ह्या पेविंग ब्लॉकचा एक पाठीमागे विषय झाला आणि इथपर्यंत झालं होतं, पुढे राहिलं होतं. म्हणलं अहो साहेब पूर्ण करून घ्या ना. अहो ते मनोरुग्ण बाई होती आणि ते त्याच्यामुळे ते होत होत नव्हतं, ते कारण ते फार आक्रमक व्हायचे शिवाय द्यायचे, त्यामुळं हा थोडं लेट झाला.
त्यामुळे दोन महिने आपल्याला लेट झाला.
पण तो विषय मा मार्गी घेऊन मनावरती घेऊन आम्ही लगेच ती सावली जी सोसायटी यांची धामणे
धामणे
डॉक्टर.
डॉक्टर राजेंद्र धामणे सरांची तिथे लगेच व्यवस्थापन केली.
डॉक्टर.
त्यामध्ये आम्हाला ते शिंदे साहेबांची मदत झाली. मला सांगायचा मुद्दा हा की माणूस नगरसेवक कसा असावा, संवेदनशील पण माणूस आहे की ज्याला सर्व प्रश्नाची जाण आहे. आंधळे साहेब परत ह्या निमित्ताने एक सांगायचे, शिलकोट राहिलं आहे त्याच्यामध्ये पण आपल्याला लक्ष घालायचं या रोडचा. हा तर ते आणि आता ही सुरुवात आहे. आगरकर साहेब तुम्ही आहात, सरकार आपलं आहे, तुमच्या शब्दाला वजन आहे. या परिसरातली जे काही आहेत पेंडिंग आम्हाला नक्की खात्री आहे हे तुम्ही आलं, बाबासाहेब झालं, तुम्ही सर्वच ह्या आमच्या भागाला नक्की निधी द्याल अशी या निमित्ताने परत एकदा अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांचे धन्यवाद.
लोकार्पण सोहळ्यापूर्वी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आगरकर साहेब आणि वाकळे साहेब विधानसभा प्रमुख आणि सर्वच काळेसाहेब असतील, मगर साहेब आहेत, पवार साहेब आहेत, जाधव साहेब आहेत, त्याच्यानंतर अध्यक्ष आमचे जानवेताई आहेत, दुसरे ह्या ताई आहेत आणि आपले नागरे साहेब आहेत. सर्वांचंच नाव उचित घेण्याचा वेळ झालेला आहे, त्याच्यामुळं थोडक्यात दोन शब्दात मी माझं वर्णन करतो. काम तर करायची आवड आहेच मला, पण मला असं वाटलं की मीच महापौर आहे. सुकृतनगर होते बाबासाहेब जसे महापौर होते ना, मला असं वाटायचं मीच महापौर आहे. हे सांगितलं घ्या करून, ते सांगितलं घ्या करून, म्हणजे मला तर असं वाटलंच नाही मी नगरसेवक आहे, मीच महापौर म्हणून मी एवढे कामं झाले. कायम पाठिंबा मला त्यांचा असायचा आणि कुठल्या कामाला ना नाही.
आता भाजपचा महापौर करायचा.
तसंच आता भाजपचे तात्या अध्यक्ष झाले, आई मी नगरसेवक होतो, मला अपेक्षा पण नव्हती की बाबा मला दुसरं पद भेटल, माझ्याकडं खजिना देऊन टाकला. आणि रात्री आम्हाला आठ वाजता आमचं जसं नवरात्राचा कार्यक्रम होता आणि जाणीवताईकडे मेसेज आला की असं असं ताईला अध्यक्षपद झाले, मी म्हणलं तुम्हाला शुभेच्छा आणि मी पण तुम्हाला शुभेच्छा देते. तर ही जोडी अशी आहे, मी यांना मनापासून माझ्या शुभेच्छा देतो आणि नगर शहरामध्ये काम तर करतच.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.